महाराष्ट्रात गुन्हेगारीचा वाढता टक्का हा सर्वांसाठी चिंतेचा विषय बनलाय. त्यातही अशी काही शहरं आहेत जिथं रोज कुठला ना कुठला तरी गुन्हा घडतोय. यामध्ये नाशिक शहराचं नाव अग्रभागी ठेवलं पाहिजे, कारण दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून नाशकात एकवीस खुनांच्या घटना घडल्यात. एक मे रोजी तर तळीपारांच्या जुन्या वादाने डोकं वर काढलं आणि त्यात हितेश डोईफोडे नावाच्या तरुणाची हत्या झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी संबंधित असणाऱ्या निलेश पेखळे नावाच्या तळीपार गुंडाने जुन्या वादातून ही हत्या केल्याचं उघडकीस आलंय. दरम्यान यात आणखीन एक तरुण जखमी झालाय, त्याच्यावर सध्या उपचार देखील सुरू आहेत. तर आरोपी पेखळे हा पोलिसांना शरण आलाय. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत या हत्येची सविस्तर माहिती. हत्या का झाली, दोघांचा जुना वाद काय, निलेश पेखळेचा मनसेशी काय संबंध? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. मृत हितेश डोईफोडे हा नाशिक शहरातील एक कुप्रसिद्ध गुन्हेगार होता. रावण साम्राज्य नावाने तो आणि त्याचे काही मित्र हे आपली गँग चालवायचे. नाशिकच्या जेल रोड भागात ही गँग सक्रिय होती. यामध्ये अनेक अल्पवयीन मुलांचा देखील समावेश आहे. तर जेल रोड भागाच्या बालाजी नगरमध्ये निलेश पेखळे नावाच्या गुंडाची देखील टोळी होती. त्याच्याकडे मनसेच्या शहर संघटक पदाची जबाबदारी देखील होती. आता तसं या दोघांमध्ये काही वाद नव्हता, पूर्वीपासून दोघांची मैत्री होती. पण स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या चर्चानुसार दोघांनी परिसरात दारूचा अवैध व्यवसाय चालवत होते. त्या व्यवसायातील पैशाचा काहीतरी घोळ झाला आणि त्यावरून दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. दोघांमध्ये हाणामारी देखील झाली होती, पण पुढे त्याचं म्हणावं तसा वाद झाला नाही, अशी स्थानिक पातळीवर चर्चा सुरू आहे. पण या चर्चेला कोणत्याही खात्रीलायक दुजोरा देता येणार नाही. हितेश आणि निलेश या दोघांवरील गुन्ह्याची संख्या पाहून nashik पोलिसांनी दोघांनाही सहा महिन्यांपूर्वी एक वर्षासाठी जिल्ह्यातून तडीपार केलं होतं. पण नाशिकच्या इतर तडीपार गुंड्यांसारखं यांना देखील तडीपारीचा काहीच फटका बसला नाही. दोघं तडीपार असूनही राजरोसपणे शहरात फिरत होते. यावर काही जेल रोड भागातील काही नागरिकांचं म्हणणं आहे की nashik police असा गुंडांकडे दुर्लक्ष करते. आता खरं काय आणि खोटं काय हे तर पोलिसांनाच ठाऊक. असो, आपण पुन्हा आपल्या मूळ विषयावर येऊ. तर एक मे रोजी हितेश डोईफोडे यांच्या मुलीचा वाढदिवस होता, त्यासाठी तो घरी आलेला. तर दुसऱ्या बाजूने निलेश पेखळे देखील तडीपार होता आणि तोही आपल्या मुलीला भेटण्यासाठी घरी आला होता. आता निलेश आणि हितेश दोघंही जेल रोड भागात राहत होते, पण त्यांचा एकमेकांशी आमना सामना झाला नव्हता आणि आमना सामना होणार असं वाटलं देखील नव्हतं, कारण दोघंही फक्त आपल्या मुलींसाठी घरी आले होते. हितेश तर मुलीच्या वाढदिवसामुळे मोठ्या आनंदात देखील होता. लेकीचा वाढदिवस जोमाने साजरा करायचा असं त्याने ठरवलं होतं. त्याने सर्व तयारी देखील केलेली. संध्याकाळच्या सुमारास तो आपल्या मित्रांना निमंत्रण देण्यासाठी निघाला होता. तो आपल्या दुचाकीवर शहरातील बिटको पॉइंटवर आला. तिथं त्याला त्याचा मित्र रोहित बंग भेटला. त्याने रोहितला आपल्या सोबत घेतलं आणि दोघंही दुचाकीने एक लहरे गावात मित्रांना आमंत्रण देण्यासाठी निघाले. पण जेल रोडवरून एक लहरेच्या दिशेने जात असताना अचानक हितेशने गाडी वळवली आणि निलेश पेखळेच्या घरासमोर जाऊन थांबवली. तिथं निलेश त्याच्या दोन मित्रांसह उभा होता. त्याने हितेशला पाहिलं आणि दोघांची नजरेला नजर झाली. हितेश गाडीवरून खाली उतरला आणि निलेशला म्हणाला की काय म्हणणं आहे तुझं? त्यावर चिडलेला निलेश देखील तू सांग तुझं काय म्हणणं आहे असं म्हणत घराच्या गेटला अडकलेल्या पिशवीतून एक लोखंडी रॉड काढला आणि हितेशच्या डोक्यात वार केला. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. तर इतर दोघांनी रोहित बंगवर वार केले, पण तो पळून जाण्यात यशस्वी झाला. त्या दोघांनी रोहितचा पाठलाग केला, पण रोहित हा भैरवनाथ नगर जवळच्या रेल्वे पटरीच्या आसपास असणाऱ्या गवतात लपून बसल्यामुळं तो त्यांच्या हाती लागला नाही. तर दुसऱ्या बाजूने हितेशला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं पाहिल्यानंतर निलेशला आपली चूक लक्षात आली. त्याने आपल्या दुचाकीवर हितेशला बिटको रुग्णालयात दाखल केलं, पण तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर निलेश हा स्वतः नाशिक रोड पोलिसांच्या समोर हजर झाला आणि त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. पण त्याचे इतर दोन साथीदार जे रोहित बंगला पकडण्यासाठी त्याच्या मागे पळाले होते ते मात्र फरार झाले. त्यांचा शोध सध्या पोलीस यंत्रणा घेतीये. तर रोहित बंग देखील जखमी झालाय, त्याच्यावर सुद्धा बिटको रुग्णालयात उपचार सुरू आहे. निलेश पेखळेकडून हितेश डोईफोडेची हत्या झाल्यानंतर त्याचे राजकीय कनेक्शन देखील समोर येण्यास सुरुवात झाली. तो मनसेचा शहर संघटक म्हणून नाशकात काम करत होता, पण मनसेने त्याच्यापासून हात झटकले. निलेश पेखळे हा दोन वर्षापासून पक्षात सक्रिय नव्हता. तो जर पक्षाचं नाव वापरत असेल तर त्याच्यावर कारवाई करू, त्याला पक्षातून काढण्यात येतंय असं मनसेचे शहराध्यक्ष सुदामा कोंबडे म्हणाले. आता निलेश पेखळेच्या इंस्टाग्राम हँडलवर पाहिलं तर त्याने तेरा जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देणारं बॅनर टाकलं होतं. त्यावर राज ठाकरे आणि अमित ठाकरे या दोघांचाही फोटो होता. पण त्यानंतर त्याने ज्या काही पोस्ट इंस्टाग्रामवर टाकल्या त्यामध्ये त्याने कुठेही राज ठाकरे किंवा मनसेचा उल्लेख केला नाही. त्यावर एक दिसतंय की निलेश मनसे जास्त सक्रिय नव्हता, पण अगदी दोन वर्षापासून त्याचा मनसेसोबत संबंध नसल्याचं म्हणता येणार नाही. सध्या औपचारिकरित्या त्याची मनसेतून हाकलपट्टी करण्यात आली आहे. तसंच त्याने हितेशची हत्या का केली याचा अधिकचा तपास सुरू आहे. पण या घटनेनंतर नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारीचं चित्र पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. फक्त दोन हजार पंचवीस मध्ये शहरात झालेल्या हत्यांची संख्या पाहिली तर ती एकवीस वर जातीये. जानेवारी महिन्यात नाशिक शहरात पाच खुनांच्या घटना घडल्या होत्या, तर फेब्रुवारी तीन खुनांनी नाशिक हादरलं होतं. यानंतर मार्च आणि एप्रिल महिन्यात हा आकडा वाढून प्रत्येकी सहा वर गेला होता. तर आता मे महिन्याच्या पहिल्याच दिवशी एक खून झालाय. आता नाशिक शहरात आणखी किती खून झाल्यानंतर प्रशासनाला जाग येणार हे तर तेच जाणो. पण तोपर्यंत यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.